नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 19 फेब्रुवारी शिवजयंती निमित्त धडाकेबाज चारोळ्या. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार, महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार. शिवबांसारखा असावा पुत्र, जिजाऊंसारखी माता. शिवबांसारखा असावा पुत्र, जिजाऊंसारखी माता, तरच देशात नांदेल न्याय अन शांतता, तरच देशात नांदेल न्याय अन शांतता. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाच्या शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. जाणता राजा शिवाजी माझा एकच असा होऊन गेला, जाणता राजा शिवाजी माझा एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. लढण्याची धमक शिवबा, लढण्याची धमक शिवबा, तलवारीची चमक शिवबा, गनिमी काव्याचे गमक शिवबा, गनिमी काव्याचे गमक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा. विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. जय भवानी, जय शिवाजी.